राईस किंग अग्रवाल बंधू यांच्या तांदूळ प्रदर्शनाचे उद्घाटन. Solapur येथील सुप्रसिद्ध राईस किंग अग्रवाल बंधू यांचे तांदूळ प्रदर्शन मोठ्या थाटामाटात सुरू झाले. तीस वर्षांपासून या तांदूळ महोत्सवाला तेवढ्याच उत्साहाने ग्राहक प्रतिसाद देत असतात, असे मत दिनेश अग्रवाल यांनी व्यक्त केलं आहे.
गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही तांदळाच्या व्यापारात आहोत. गेल्या तीस वर्षापासून आम्ही राईस महोत्सव ही कल्पना राबवतोय. आपल्या Solapur वासियांसाठी योग्य दरात नवीन आणि जुना तांदूळ एकाच ठिकाणी आणि कमीत कमी दरात उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आपण सर्व नागरिकांनी याचा नक्की लाभ घ्यावा. जानेवारी नऊ, दहा, अकरा Chandni Chowk, railway lines, Agarwal rice merchant येथे हा प्रदर्शन भरवण्यात आलेला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत आपण येऊ शकता आणि तांदूळ घेणेच असं नाही, त्याची माहिती घेण्यासाठी आपण येऊ शकता.
राईस किंग अग्रवाल बंधू यांच्या या तांदूळ महोत्सवाचे उद्घाटन फॉरेस्ट येथील महापौर बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या अग्रवाल राईस मर्चंट इथे संपन्न झाले. याचे उद्घाटन डॉक्टर पुष्पा अग्रवाल, श्रीमती मंजू रमेश अग्रवाल, जयश्री अग्रवाल, डॉक्टर सौरभ अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सतीश अग्रवाल, उर्मिला, डॉक्टर वर्तिका अग्रवाल, जयेश भाई गोगरी, आकाश गोगरी, लक्ष्मीचंद अग्रवाल, विनोद अग्रवाल, ॲडव्होकेट सुभाष अग्रवाल आदी उपस्थित होते. या तांदूळ प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ शंभर नमुने एकाच प्रदर्शनात पाहायला मिळतात. हे प्रदर्शन दिनांक नऊ जानेवारी ते अकरा जानेवारी या दरम्यान सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू राहील. या प्रदर्शनात बासमती तांदूळ यामध्ये दुबार, तिबार, मिनी दुबार, मोगरा तसेच आंबेमोहर, कालीमुच, चिनूर, इंद्रायणी, बिनवासाचे तांदूळ म्हणजेच कोलम, एच एम टी, सोना मसुरी, मसुरी अशा विविध प्रकारचे शंभर तांदळाचे नमुने असलेले तांदूळ या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. या कार्यक्रमाची प्रस्तावना सतीश अग्रवाल यांनी केली, तर आभार दिनेश अग्रवाल यांनी मानले. याचे सूत्रसंचालन मॅनेजर भारत उदगिरी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संपूर्ण अग्रवाल परिवार व कर्मचारी वर्ग यांनी प्रयत्न केले.
आपण सर्व सोलापूरकरांना ही नम्र विनंती आहे की आपल्या वेळात वेळ काढून आपण नक्की भेट द्यावी. तांदळामध्ये तांदळामध्ये बासमती, जयराज बासमती, कोहिनूर बासमती, कालीमूछ, चिन्नूर, इंद्रायणी, इंद्रायणी तुकडा, त्याचबरोबर एच एम टी, कोलम, सोना मसुरी, तसंच raw rice, steam rice, boiled rice असे विविध प्रकारचे शंभर एक तांदूळ आम्ही डिस्प्लेला ठेवलेला आहे. आपण या, पहा, योग्य वाटल्यास घेऊन जावा. धन्यवाद.